नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो आज आहे ना वल्डी वालोन उलट्या बोसक्या दोन लावल्यान, वैभव आहे मी आणि बालू, दोन बोसक्या लावल्या उलट्या. हे बघा भरपूर प्रेशर आहे, तो बघा काय उलट्या बोलतोय. तर चला दोन बोसक्या लावल्या आणि उकू काय भेटते काय नाही बघू. आणि दोन वावरी पण टाकले, ती बाहेरच्या लागली. या उलट्या बोसक्या आहेत, पहिल्या उकू बोसक्या नंतर उकू वावरी. चला उकवाला करू सुरुवात, व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. ये तू वर वर सत्या नको, सरकार का सत्या नाही येणार, तू पण वर. दोन रश्या आहेत दोन बाजूला अशा बांधलेल्या, त्या वराच्या, मग हेटी ती तरती होईल. पाच पाच वर बाबा उतली
वर तुझी त्यांची बघा लगे पाल्या.
अरे जोरान वर बाई.
ये बारी जिंदे
काही ना काही नाही, जिम बिम काही नाही, नाही ना आया बिया जिम बिम नाही. वर तू वर बालू बालू काही नाही, पुसका बालू या. ते बघा जोर घेता नाही सुद्धा ना तो जोरान उचल, मनात जावं लागलं थांब.
वर जोरान वर. बांधून घे, बांधून घे पोरा.
आली चार पाच टाकत बाबा बघूया काय आलाय. दोन वर दिसता, एक बोयटा मी आलाय बघ, पाच सहा बोयटा आहेत, एका जेवणाचा माल आलाय. किशाला मी दोघ जण आहो, त्याला ना मला जेवायला भेटला नाही तरी बसेल. बालू कसा बारीक श्री बोयटा वर असं खाई नाही, त्याला गितारी तांबी अकरा. या बघ आता कोणत्या टाकू रे, वावशा वावशा तो बघ लांब लचक आहे, डायरेक्ट मेली ना बोयटा
हे आमचे सोम्याला एक मक्कावाला आहे.
सगळी. हम्म. आता कसा आता चरणीचा सीझन चालू, साईडला आहे बालू, आता चरणीचा सीझन चालू. तर सगळ्यांनी ना वौशी मावरणी गाबोली तर टाकली, त्याच्यामुळे अशी लांबलचक करपाल टायगर सगळा. आता सगळी मच्छी आहे ना चाराली, ती चाराला आपण जातो धराला. काय जेव्हा ते नेवकाटे आहेत. अरे वा वौशी वौशी मस्त आहे. जेवणा झाला आलीस. अजून एक वस्ती उकवाची बाकी आहे.
या चला मग तांबीचा पिल होता बारका मेला
चला आलाय.
सरळ आहे ना तुझं बरोबर. आता दुसरी गोष्ट उकवतो. ते लवकर वडा वाटला काय आहे ना, वडा वडा दोन वडा आहेत नुसता. चार पाच पाच सहा दिसता बरं.
एक
वड्यांचा घाणा दिसतंय तुम्हाला वडा द्या. मस्त भाव आहे यान, एक नंबर वापरलाय
चाला जेवाला.
यान, एक नंबर माल मस्त. खूप औषधी मावर आलाय. आणि आता डायरेक्ट काम पच्चीस झालेलं मस्त जेवणाचं. आता आता बालू व्हायला पण आहे ना,
बारीक शिकवते.
आता बालू व्हायला पण आहे ना जेवायला देव टेन्शन नाही. आता तिगवाना पण जेवायला आरामात. हे मस्त आहे ना, मस्त आले बघा. मोठी वंशी आहे, एक वंशी मोठे बघ दणके.
आता तुम्हाला दाखवते मला काय देणार आहेत ते.
<laughs> वडे पण आहेत मस्त. शिवणा आला एक सरपा आहे, सगळं मिक्स आहे, मस्त आहे.
काय नाही.
बालू भाईला हिस्सा आम्ही दाखवू तुम्हाला काय देऊ ना, दाखवशी नाही सा <laughs> याचा हिस्सा स्पेशल करू आम्ही सगळ्या औषधी नाही याला यालाच द्यावी.
नाही, नाही दाखवत.
हम्म आपण कसा बारीक शिरीक जेव त्याला मोठा मोठा देऊ.
हसला हसला हो, हसला पण नको, हसला हो, हसले.
चला पोरा या निसर्ग पटापट.
प्लस खोलाव पातलेला होता.
औषधी बघा मस्त आता गाबोली टाकली औषधी कसली मोठी बघा आता, लांब लचक आहे या बघा, लांब लचक आल्या. आता सगळी मच्छी चालवली ते बघा. छोटा वडा आहे, मोठा वडा आहे, छोटा मोठा कसा भेटत तसा याचा सरपा तो बघ चिवना मस्त मिळालाय माल. ये बस की मारा बघा एक वौशी
काय करत आहे?
सरपा वडा. चिंबोरी एक पण नाही आली ना,
जरा भाव भरला ना.
बरोबर
मांड्या नव्हता.
कोलब्या बघ दोन चार आल्या. नी बसक्या उकवल्या मस्त माल आहे ना, तिगवाना जेवायला आरामात होईल, एकदम मस्त भेटलाय बघा. बदलून दाखवतो तुम्हाला.
वडव आणि बोयटा या मस्त मोठ्या मोठ्या वंश आहेत, पण लांब लचक एकदम. त्याने ना आता अंडी टाकली आणि आता चराची सीझन चालू आहे. वडव मस्त आहेत, जाणतच आहेत खावाचे लगेच. बाकी आहेत मस्त वंशी मोरा. जेव्हा जेव्हा तर सुक्या वशी असा म्हणजे आपला टाइमपास आलेलो असाच, अशीच तरती बोसकी लावलेली आहे. टाइमपास काम होता आपला, टाइमपासला जेवायला भेटलाय. हे बघा हट्टाची उन्हा कंची होता, कंची आला काय माहिती. तर आता बोसक्या उकून झाल्या, आता आपण वावरी उकवायला जाऊ. तर व्हिडिओ बघत राहा. चला वावर आहे बघा, डायरेक्ट आमची करनिशा असा आहे ना, असा आरपार टाकलाय. पहिलेच पादरावर चिंबोरी लागली बघा. एक वावरा उकवला, हे बघा काही नाही, एक वावरात दोन बोयटा भेटली आणि एक चिवना भेटला. चिवना पण तो मोठा नाही, बारीकसा आहे पण बरा गाबोलीच तर येतो एक. नाव सांगा का एक एक चिवना आणि दोन बोयटा गुतली आणि एक बारकी पहिली चिंबोरी गुतली. आता जाऊ दुसरा वावरा उकवला. दुसरा वावरा पण उकवला, त्याच्यात काय नाही, एक बोईट भेटला, दोन तीन चिंबोऱ्या भेटल्या आणि दोन तीन सर्व भेटल्या. असाच टाइमपास आलेला सुक्यावशी, जेव्हा तिथं सुक्यावशी भेटलाय. तुम्हाला मच्छी विकत पाहिजे असेल ना, तर व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा. चॅनलवर नवीन असेल ना, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.